नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 7व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 5 जून रोजी 32व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या विषय जगाचा पोशिंदा, व्यथा जगाच्या पोशिंदाची या विषयावर मी सौ सरस्वती गोतरकर माझी कविता सादर करीत आहे. सरांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. विषय व्यथा जगाच्या पोशिंदाची. शेतकरी जगाचा पोशिंदा शेतकरी, जगाचा पोशिंदा शेतकरी, पण त्यांनाच झेलावी लागते उपासमारी, पण त्यांनाच झेलावी लागते उपासमारी. एवढे कष्ट करून राब राब राबून, एवढे कष्ट करून राब राब राबून, शेतीला आई मानून पुन्हा पुन्हा नव्या जोमाने उभे राहती तत्पर, पुन्हा पुन्हा नव्या जोमाने उभे राहती तत्पर आनंदाने. यावर्षी तरी पीक येईल राशीने, यावर्षी तरी पीक येईल राशीने, पण अवकाळी पाऊस कधी पाऊसच नाही, त्यामुळे खूप नुकसान सोसावे लागते. कर्ज काढून करती शेती, कर्ज काढून करती शेती, परंतु काही लागत नाही हाती. हताश होऊन नशिबाला देती दोष, हताश होऊन नशिबाला देती दोष, आळवती ईश्वराला, आळविती ईश्वराला. ना धड कपडा अंगाला, कसे उभी करावी मुलगी लग्नाला, ना धड कपडे अंगाला, कशी उभी करावी मुलगी लग्नाला. ऐकता त्यांची व्यथा खिन्न होई मन, ऐकता त्यांची व्यथा खिन्न होई मन, पण शेतकरी दादा हिम्मत असे हारू नका, पण शेतकरी दादा हिम्मत असे हारू नका. टोकाचे निर्णय घेऊ नका, टोकाचे निर्णय घेऊ नका. गरज आहे तुमची कुटुंबाला, गरज आहे तुमची कुटुंबाला. आशा कष्ट आणि जिद्द, आशा कष्ट आणि जिद्द, पिकेलच भरपूर अन्नधान्य, पिकेलच भरपूर अन्नधान्य. तुमच्यामुळेच मिळती सर्वांना अन्न, तुमच्यामुळेच मिळते सर्वांना अन्न.
जीवनात चालत नाही फक्त नाणं, जीवनात चालत नाही फक्त नाणं. ठेवणी विश्वास त्याच्यावर भिस्त, ठेवणी विश्वास त्याच्यावर भिस्त. करीत रहा प्रयत्न बिनधास्त, करीत रहा प्रयत्न बिनधास्त. यश देईलच काळी माती, यश देईलच काळी माती. येतील पिकतील भरभरून ज्वारीचे मोती, पिकतील भरभरून ज्वारीचे मोती. आशीर्वाद आहेच पाठीशी, आशीर्वाद सर्वांचा आहेच पाठीशी. जगाचा पोशिंदा नाव गाजविती जगती, जगाचा पोशिंदा नाव गाजविती जगती. शेतात धान्याच्या अशा पडतील राशी, शेतात धान्याच्या अशा पडतील राशी. कोणी कधी न राहील उपवाशी, कोणी कधी न राहील उपवासी. हे शब्दबद्ध माझे ठेवा गाठीशी, हे शब्दबद्ध माझे ठेवा गाठीशी. नमस्कार माझा शेतकरी दादाशी, नमस्कार माझा शेतकरी दादाशी. धन्यवाद. मी सौ सरस्वती गोतरकर,पुणे.